भारतातल्या आदिवासी लोकांचं स्वप्न पूर्ण होताना दिसतं आहे, कारण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये अर्थातच 5 स्टार हॉटेलमध्ये उच्च शिक्षण मिळणार आहे. हे उच्च शिक्षण जून 2026 पासून सुरू होणार आहे. मुंबईमध्ये एक नॉलेज सिटी तयार होते आहे आणि या नॉलेज सिटीमध्ये तब्बल भारताबाहेरचे म्हणजे परदेशातले 12 विद्यापीठं या नॉलेज सिटीमध्ये येणार आहेत आणि या विद्यापीठामध्ये तुम्हाला अत्यंत चांगलं शिक्षण मिळणार आहे. सध्या या विद्यापीठाचं बांधकाम सुरू झालेलं नसल्यामुळे हे विद्यापीठ जून 2026 पासून मुंबईमधल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरू होणार आहे आणि या पंचतारांकित हॉटेलमध्ये आता आपल्याला शिक्षण मिळणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की मराठवाड्यामध्ये अशी काही विद्यापीठं आहेत ज्या विद्यापीठामध्ये ॲडमिशनला देखील लोक येत नाहीत. फक्त मराठवाड्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठीच येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मुंबई शहरामध्ये अर्थातच राजधानीमध्ये एक नॉलेज सिटी उभी राहते आहे आणि या नॉलेज सिटीमध्ये परदेशातली 12 विद्यापीठं येणार आहेत आणि सध्या ते पंचतारांकित हॉटेलमध्ये तुम्हाला आम्हाला शिक्षण देणार आहेत. एका बाजूला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणतात की या देशामध्ये 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटप करावं लागतं आहे, एवढी गरिबी आहे, तर या देशामध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये शिकायला जाणारी मुलं कोण आहेत आणि तिथली फीस कोण भरणार आहे, हा प्रश्न आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रामधल्या विद्यापीठामध्ये जवळपास सगळ्याच विद्यापीठामध्ये 50%च्या वर ॲडमिशन झालेले नाहीत. कुठलंही महाराष्ट्रातलं विद्यापीठ असा दावा करू शकत नाही की आमच्याकडे 100% ॲडमिशन झालेले आहेत आणि आमच्याकडे 100% वर्ग भरलेले असतात, असं कुठलंही विद्यापीठ दावा करू शकत नाही. अशी परिस्थिती आहे, कारण 50%पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये आजही शिल्लक आहेत. पण तरीही परदेशातल्या 12 विद्यापीठांना आपण निमंत्रण दिले आणि त्या विद्यापीठांसाठी आपण चांगली सुविधा देखील उपलब्ध करून देतो आहे. आपल्या विद्यापीठाने ज्यावेळेस निधी मागितला त्यावेळेस सरकार सांगतं की विद्यापीठाने त्यांचे त्यांचे कोर्सेस तयार करायचे आहेत आणि त्यांनी त्यांच्या उत्पन्नाची साधनं उभी करायची आहेत. महाविद्यालयांना देखील हे सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही ॲटोनॉमस करून घ्या आणि तुमच्या महाविद्यालयाचं उत्पन्न तुम्ही जनरेट करा. विद्यापीठ आणि महाविद्यालय यांची परिस्थिती अशी असताना आपण 12 विद्यापीठांना निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यातली 5 विद्यापीठं येत्या जूनपासून या महाराष्ट्रातल्या नॉलेज सिटीमध्ये त्यांच्या शिक्षणाला सुरुवात करणार आहेत. सुरुवातीला ते पंचतारांकित हॉटेल बुक करणार आहेत. त्या हॉटेलमध्ये ते काही क्लासरूम तयार करणार आहेत आणि त्या क्लासरूममध्ये ते या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार आहेत.
80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटणारा देश, दिवाळीच्या सणाच्या वेळी आनंदाचा शिधा वाटणारं सरकार आता पंचतारांकित हॉटेलमध्ये नेमकं कुठल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार आहे हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्रामधले जे विद्यापीठं आहेत हे सगळी विद्यापीठं सध्या ओस पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक महाविद्यालयं बंद पडत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे पंचतारांकित विद्यापीठं या महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचा घाट घातला जातो आहे. अर्थातच इथली जुनी विद्यापीठं बंद करायची आहेत का हा प्रश्न आता आपण चर्चेला घेतला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने पटसंख्या कमी झाली म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आल्या, त्याच पद्धतीनं पटसंख्या कमी झाली म्हणून महाविद्यालय बंद होतील आणि त्यानंतर इथली विद्यापीठं बंद होतील. या विद्यापीठाचं उभं राहिलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आता तुमच्या माझ्या काही कामासाठी नाही. विद्यापीठ अनुदान आयोगाने यापूर्वीच जाहीर करून टाकलेलं आहे की महाराष्ट्रातल्या विद्यापीठाची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता पूर्णपणे ढासळलेली आहे आणि नॅशनल रँकिंगमध्ये आपल्या महाराष्ट्रातलं एकही विद्यापीठ पहिल्या 10मध्ये सध्या राहिलेलं नाही. सगळी विद्यापीठं हे 50च्या पलीकडे आहेत आणि त्याच्यामुळे या विद्यापीठाचा ढासळलेला दर्जा पाहता ही विद्यापीठं बंद करण्याची वेळ येते की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण केली गेलेली आहे, निर्माण झाली नाही. कारण अनेक विद्यापीठामध्ये प्राध्यापक भरतीच नाही आणि त्याच्यामुळं या विद्यापीठामध्ये शिकवणार कोण अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला नाही आणि विद्यार्थ्यांनी प्रवेश न घेतल्यामुळे या विद्यापीठाला बंद करण्याची वेळ सरकारकडे येणार आहे. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे का ही परिस्थिती निर्माण केली गेलेली आहे हा खरा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 13,000 जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा घाट घातला गेला, कारण तिथली पटसंख्या 20पेक्षा कमी होती. पण हीच परिस्थिती सध्या विद्यापीठाची देखील निर्माण झालेली आहे. विद्यापीठामध्ये अनेक असे विभाग आहेत ज्या विभागामध्ये ॲडमिशनच होत नाहीत. हे विभाग आता लवकरच बंद करण्याची वेळ येते की काय अशी परिस्थिती आहे. एका बाजूला शासकीय विद्यापीठं आहेत, दुसऱ्या बाजूला क्लस्टर युनिव्हर्सिटी आता आपल्याकडे येणार आहेत आणि त्या क्लस्टर युनिव्हर्सिटीमध्ये देखील ज्या महाविद्यालयामध्ये कमी विद्यार्थी आहेत किंवा ज्या विद्यालयामध्ये एकलशाखीय आहेत त्या महाविद्यालयाला आता त्या क्लस्टर युनिव्हर्सिटीमध्ये ॲड केलं जाणार आहे आणि तिथे एक क्लस्टर युनिव्हर्सिटी उभी करून त्या युनिव्हर्सिटीला ॲटोनॉमसचा दर्जा दिला जाणार आहे. एका बाजूला शासकीय विद्यापीठ आहेत, दुसऱ्या बाजूला क्लस्टर युनिव्हर्सिटी उभ्या केल्या जात आहेत आणि तिसऱ्या बाजूला परदेशी विद्यापीठं भारतामध्ये येत आहेत. परदेशी विद्यापीठामधल्या 5 विद्यापीठाचा करार पूर्ण झालेला आहे असं सरकारकडून सांगण्यात येते आणि हे विद्यापीठं जून 2026मध्ये आपले क्लास देखील म्हणजे वर्ग देखील इथं भरवणार आहेत. आता या विद्यापीठामध्ये येणारे विद्यार्थी कोण असतील, या विद्यापीठामध्ये शिकवणारे प्राध्यापक कोण असतील आणि या विद्यापीठाचं मॅनेजमेंट बघणारे लोक कोण असतील हा खरा प्रश्न आहे.
भारतामधून जे लोक परदेशामध्ये शिफ्ट झालेले आहेत त्यांच्यापैकी तर कोणाचा याच्यामध्ये हात नाही ना, कारण ते परदेशामध्ये बसून या देशामध्ये एक विद्यापीठ उभं करू शकतात आणि या विद्यापीठामध्ये त्यांचा वाटा देखील राखून ठेवू शकतात आणि त्यातून निघालेला पैसा हा परदेशामध्ये जाऊ शकतो. इतके दिवस भारत फक्त मसाल्याचा व्यापार करत होतं, अन्नधान्याचा व्यापार करत होतं, पण आता हा शिक्षणाचा प्रचंड मोठा व्यापार आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये आपण जागतिक बाजारपेठ खुली करून दिलेली आहे आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये परदेशामधले जे काही व्यावसायिक लोक आहेत ते व्यावसायिक लोक इथे उतरणार आहेत आणि इथे त्यांचा व्यवसाय सुरू करणार आहेत. आता या महाराष्ट्रामध्ये किती प्रकारची विद्यापीठं आहेत हे आपण एकदा बघितलं पाहिजे. एक शासकीय विद्यापीठं आहेत, दुसरं अभिमत विद्यापीठं आहेत, तिसरं खाजगी विद्यापीठं आहेत आणि चौथं हे क्लस्टर युनिव्हर्सिटी आता तयार होणार आहेत आणि पाचवं म्हणजे परदेशी विद्यापीठं आहेत. या पाच विद्यापीठामध्ये आता विद्यार्थी येणार कुठून हा खरा प्रश्न आहे, कारण महाविद्यालयामध्ये विद्यार्थी नाहीत, विद्यापीठामध्ये विद्यार्थी नाहीत, मग हे विद्यार्थी नेमकं जातात कुठं, का शिक्षणाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. एका बाजूला आपण केरळाची बरोबरी करतो, केरळाने का ज्या पद्धतीनं त्यांचं शिक्षण व्यवस्थेमध्ये खर्च केला, त्यांच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये इन्व्हेस्ट केली आणि त्यांनी अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण प्राथमिकपासून ते उच्च शिक्षणापर्यंत देण्याचा प्रयत्न केला, त्या केरळाची आपण बरोबरी करायला निघालेलो असतानाच आपल्याकडे मात्र विद्यापीठाचा हा गोंधळ सुरू आहे आणि विद्यापीठ अनुदान सांगते की महाराष्ट्रातल्या विद्यापीठांची गुणवत्ता पूर्णपणे ढासळलेली आहे आणि नॅशनल रँकिंगमध्ये महाराष्ट्रातलं एकही विद्यापीठ नाही. त्याच्यामुळे या विद्यापीठांनी नेमकं काय करायचं आता भविष्यामध्ये हा खरा प्रश्न आहे. विद्यापीठामध्ये फक्त विद्यार्थीच नाहीत अशातला भाग नाही, तर विद्यापीठामध्ये प्राध्यापक देखील नाहीत. जवळपास 60 ते 70% जागा विद्यापीठातल्या रिक्त आहेत आणि तिथे प्राध्यापक शिकवायला नाहीत आणि त्याच्यामुळं महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं काय आणि विद्यापीठामध्ये घेतलं काय, महाविद्यालयात रेग्युलर गेलं काय आणि विद्यापीठामध्ये नाही गेलं काय, असा प्रश्न विद्यार्थ्याच्या समोर आहे. आणि म्हणून ते ॲडमिशन कुठेतरी घेतात आणि ते कॉलेजलाही जात नाहीत, डायरेक्ट परीक्षेला येतात आणि डिग्री हातात घेतात. काही काही विद्यार्थी तर अशी चौकशी करत आहेत आता की आम्हाला परीक्षेला देखील येणं शक्य नाही, तुम्हाला आमची परीक्षा पास करून देता येऊ शकते का, असे देखील प्रश्न उपस्थित करत आहेत. अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था या देशामध्ये उभी असताना, या देशामध्ये 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची वेळ असताना, लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिना पुरवण्याची वेळ आलेली असताना आणि सणाच्या काळात आनंदाचा शिधा वाटप करायची वेळ आलेली असताना या देशामध्ये खाजगी विद्यापीठे येत आहेत आणि तेही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुम्हाला मला शिक्षण देणार आहेत. तुमच्या माझ्या शिक्षणाचं काय हा खरा प्रश्न आहे. आणि ज्या लोकांनी या सगळ्या योजना घेतलेल्या आहेत आणि जे सरकारच्या फक्त अन्नधान्याची वाट बघतात त्या लोकांनी पंचतारांकित हॉटेलमध्ये शिक्षण घेणं शक्य आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.